दादा, कुठला विषय सर्वात जास्त आवडतो?
मॅथ.
मॅथ आवडतो का? पहिल्या बेंचवर नंबर आला म्हणजे कसं वाटते?
पहिल्या बेंचावर नंबर आल्यावर म्हणजे कसं मनात अशी भीती वाटते का कोण येणार आहे, कोण येणार आहे, माझी पेपर जाणार आहे चांगला का नाही जाणार आहे अशी मनात.
भीती आहे आता थोडीशी की कोण येते आता पेपरले, पेपर चांगला येते का नाही जात.
भीती आहे. अभ्यास झाला नाही पण अभ्यास झालेला आहे.
अभ्यास केला आता कामापुरता.
कामापुरता केला आहे.
आजचा पहिला दिवस, पोरांना काय आपले अनुभव सांगणे, त्यांना त्यांचं सीट नंबर वगैरे शोधून द्यायचा आहे.
बरोबर. शोधून द्यायचं, बरोबर आहे. पहिल्या दिवसा भीती वाटते मुलांना.
राज्यातील दहावीच्या बोर्डाची परीक्षा एकवीस फेब्रुवारीपासून सुरू होत आहे आणि नरखेड येथील दोन मुख्य परीक्षा केंद्र नगर परिषद हायस्कूल नरखेड आणि नाडेकर हायस्कूल या ठिकाणी सध्या परीक्षा केंद्राचा काय माहोल आहे आढावा घेतलेला आहे आमचे मित्र शेखर पाटील यांनी.
नमस्कार मित्रांनो, मी शेखर पाटील. आजपासून अ, महाराष्ट्र राज्यातील दहावीची बोर्डाची परीक्षा सुरू होत आहे आणि सध्या मी आलेलो आहे नरखेड शहरातील अ, नगर परिषद हायस्कूल नरखेड या ठिकाणी आणि विद्यार्थी शाळेमध्ये अ, जमलेले आहे. तुम्ही विद्यार्थ्यांची गर्दी पाहू शकता. आणि यंदाच्या दहावीच्या परीक्षेमध्ये राज्यभरातून जवळपास अ, सोळा लाख विद्यार्थी परीक्षेला बसलेले आहेत. अ, त्याचप्रमाणे अ, नागपूर विभागातील जवळपास अ, दीड लाख विद्यार्थी या दहावीच्या बोर्डाच्या परीक्षेला बसलेले आहे. आणि नरखेड शहरामध्ये सध्या मी आलेलो आहे आणि नरखेड शहरामध्ये दोन अ, परीक्षा केंद्र या ठिकाणी केंद्र दिलेलं आहे, नगर परिषद हायस्कूल नरखेड आणि नाडेकर शाळा. तर अ, या नगर परिषद हायस्कूल नरखेडमध्ये अवघ्या काही वेळातच परीक्षेला सुरुवात होत आहे. परीक्षा केंद्रावर विद्यार्थी पोहोचलेले आहेत त्यांचे हॉल तिकीट घेऊन. चला आता काही विद्यार्थ्यांशी आपण चर्चा करूया. तर मित्रांनो, नगर परिषद हायस्कूल अ, शाळेमध्ये सध्या परीक्षा केंद्रावर विद्यार्थी आले आहेत, त्यांच्याशी आपण चर्चा करूया. दादा, काय नाव आहे तुमचं?
लक्की वाराई.
कुठली शाळा?
एक नंबर हायस्कूल.
अ, काय आज कुठला पेपर आहे?
मराठीचा.
झाला का अभ्यास मग?
हो, झाला काम.
अ, दादा, कुठला विषय सर्वात जास्त आवडतो?
मॅथ.
मॅथ आवडतो का? किती मार्क मिळतील मॅथ मध्ये?
भेटन नव्वद.
आणि ज्या दिवसाची तुम्ही वाट पाहत होते, दहावीची बोर्डाची परीक्षा म्हणजे सर्वात महत्वाची परीक्षा, तर काय सुरू आहे सध्या मनामध्ये?
मनामध्ये काही उत्साह होत आहे. पेपर चांगला जाईल का नाही जाईल असं वाटत आहे.
अच्छा. अच्छा, थोडी भीती वाटत आहे, थोडा आनंद होत आहे.
आनंद जास्त, भीती कमी.
दादा, काय नाव आहे तुझं?
जय श्रीराम सर. भावेश वासुदेवराव कळंबे.
आज होत आहे, तर अभ्यास झालाय का?
हो, पूर्ण अभ्यास आउट ऑफ.
आणि मला सांगा, पहिल्या बेंचवर नंबर आला म्हणजे कसं वाटते?
पहिल्या बेंचावर नंबर आल्यावर म्हणजे कसं मनात अशी भीती वाटते का कोण येणार आहे, कोण येणार आहे, माझी पेपर जाणार आहे चांगला का नाही जाणार आहे, अशी मनात भीती वाटते.
थोडी भीती असते आणि टीचर्स नेहमी तुमचे पहिल्या बेंचाच्या विद्यार्थ्यांचेच पाहत असते आणि पेपर लिहायला थोडीशी भीती वाटते, मागं पाहायची इच्छा असते पण पाहता येत नाही,
हो. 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 नाही, मागे पाहताना कॅमे रूम मध्ये कॅमेरे लागलेले आहे.
कॅमेरे असते, पण पहिल्या बेंचवर नंबर आला तर भीती वाटते, पहिल्या दिवशी जर नंबर आला तर भीती वाटते, नाही का?
हो.
काय नाही भाऊ, मराठीचा पेपर झाला का अभ्यास?
समक्ष ईश्वर कोल्हे. थोडासा झाला आता कामापुरता.
हॉल तिकीट वगैरे आणले का सोबत?
आणली आहे.
आणि सेंटर कसं काय सध्या
सेंटर तर इथेच आहे आपला आता.
स्ट्रिक्ट आहे का दरवर्षीप्रमाणे यावर्षीही?
हाव.
अं, आणि आज मराठीचा पहिला पेपर आहे, तर काय सुरू आहे सध्या मनामध्ये?
भीती आहे आता थोडीशी की कोण येते आता पेपरले, पेपर चांगला येते का नाही जात.
भीती आहे? अभ्यास झाला आहे ना, पण अभ्यास झालेला आहे,
अभ्यास केला आता कामापुरता.
कामापुरता केला आहे. अच्छा अच्छा. सर्वात आवडता विषय कुठला?
मराठी.
मराठीचा आहे.
हाव.
अं, किती मार्काचा पेपर असतो?
ऐंशी.
ऐंशी मार्काचा. किती तास?
तीन तासचा.
तीन तासाचा. वेळ पुरतो का पेपर लिहायला?
पुरते आता.
भाऊ काय नाव आहे तुमचं?
माझं नाव राजीव केशवराव कांबळे.
अं, तुम्ही तुमच्या मुलीसोबत आलेला आहे का?
हो.
आणि अं, कशी काय तयारी करून घेतली तुम्ही त्यां- तुमच्या मुलीकडून? अभ्यास वगैरे झाला का तिचा?
हा, अभ्यास वगैरे झाला ना.
आणि अं, अं, आज अं, मराठीचा पहिला पेपर आहे, तर काय सुरू आहे सध्या तुमच्या मनामध्ये?
तर सध्या सेंटरवर मुलीला घेऊन आलो आहे बुवा, तर पाहू.
अच्छा अच्छा. अं, ताई, ज्या दिवसाची तुम्ही वाट पाहत होते शेवटी तो दिवस आलाच, म्हणजे दहावीची बोर्डाची परीक्षा अं, प्रत्येक विद्यार्थ्यांच्या जीवनातील अं, महत्वाचा एक अं, वर्ष असतो आणि आज अं, पहिला पेपर आहे मराठीचा, अं, काय सुरू आहे सध्या मनामध्ये?
मनामध्ये धगधग सुरू आहे, कसा जाईन पेपर म्हणून.
पण अं, आपली मातृभाषा मराठी आहे, तर मराठी पेपर हा चांगला जाणार असं मला वाटते.
टेन्शन आहे.
अभ्यास वगैरे झालेला आहे?
हो.
चला, ऑल the best परीक्षेसाठी.
Thank you.
अं, नगर परिषद हायस्कूल नरखेड परीक्षा केंद्र या ठिकाणी विद्यार्थ्यांसोबत त्यांचे पालक सुद्धा आलेले आहेत, त्यांच्याशी आपण सध्या चर्चा करूया. अं, दादा, काय नाव आहे तुमचं?
माझं मुकुंद जावळकर.
अं, मुकुंद भाऊ, तुम्ही कुठले?
इथले प्रॉपर नरखेडच.
आज अं, दहावीच्या बोर्डाच्या परीक्षेचा पहिला दिवस, मराठीचा पेपर आहे आणि ते परीक्षा केंद्रावर आलेले आहे. सध्या दहावीच्या परीक्षेबद्दल काय बोलाल तुम्ही?
मुलांना शुभेच्छा द्याय देण्यासाठी आजचा पहिला दिवस, पोरांना काय आपले अनुभव सांगणे, त्यांना त्यांचं सीट नंबर वगैरे शोधून द्यायचा आहे.
बरोबर, शोधून द्यायचं, बरोबर आहे. पहिल्या दिवसा भीती वाटते मुलांना.
हो, हा. मुलांच्या मनामध्ये त्या अनुषंगाने कोणती भीती राहू नये त्याच्याकरता म्हणून मुलांना सोडायला.
बरोबर, पालक येतात या ठिकाणी. बरोबर बरोबर.
हो.
तर तुम्ही पाहू शकता या ठिकाणी विद्यार्थ्यांसमोर त्यांचे पालक सुद्धा त्यांना पहिल्या दिवशी मदत करण्यासाठी या ठिकाणी तुम्हाला दिसत आहे, कारण की पहिल्या दिवशी विद्यार्थ्यांना भीती असते, रोल नंबर शोधण्यासाठी थोडा उशीर लागतो, पेपरची सुरुवात सुद्धा होऊन जाते, पण त्यांना त्यांचा रोल नंबर सुद्धा सापडत नाही आणि त्यामुळे ते विद्यार्थी थोडेसे अं, गोंधळून जातात. त्यामुळेच या ठिकाणी अं, परीक्षा केंद्रावर पालकांची उपस्थिती तुम्ही पाहू शकता.
परीक्षा केंद्रावर विद्यार्थी जमलेले आहे. अवघ्या काही वेळातच परीक्षेला सुरुवात होत आहे आणि या ठिकाणी अ, परीक्षा केंद्रावर विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर तुम्ही आनंद पाहू शकता. पहिलाच पेपर आज अ, मराठीचा आहे आणि सर्व विद्यार्थिनी तसे विद्यार्थी या ठिकाणी अ, खुश दिसत आहे. पण काही काहींच्या मनामध्ये सध्या काय सुरू आहे हे आपण सध्या सांगू शकत नाही. आज अ, पहिला पेपर, ज्या पेपरची विद्यार्थी वाट पाहत होते, तो अ, शेवटी तो दिवस आलाच आणि नगर परिषद हायस्कूल नरखेड या ठिकाणी दहावीच्या बोर्डाच्या परीक्षेचा आजचा पहिला दिवस, विद्यार्थ्यांची या ठिकाणी गर्दी झालेली आहे. अवघ्या काही वेळातच अ, परीक्षेला सुरुवात होत आहे आणि दहावीच्या सर्व विद्यार्थ्यांना नरखेड स्टाईल युट्यूब चॅनलकडून अ, खूप खूप शुभेच्छा.